समोर दुसरा प्रश्न असा दिलेला आहे की बिग फाईव्ह चे थोडक्यात वर्णन करा. आपल्या धड्याचं नावच काय आहे? बिग फाईव्ह आहे. आता बिग फाईव्ह म्हणल्याच्या नंतर बिग म्हणजे मोठे, पाच असे प्राणी आहेत की ज्यांची शिकार करायला खूप अवघड असते. लक्षात आलं का? जंगलामध्ये असंख्य प्राणी आहेत, बरोबर आहे, पण त्या प्राण्यामध्ये असे पाच काही प्राणी आहेत त्यांची शिकार करायला खूप अवघड असते, म्हणून त्यांना काय म्हटलंय? बिग फाईव्ह म्हटलंय. त्यांना काय म्हटलंय? Big five. का बिग फाईव्ह? लय मोठे, त्यांची शिकार सोपी नाही करायची. हा, सोपी आहे का शिकार करणं? नाही. आता मग ते बिग फाईव्ह कोण आहेत? सिंह आहे, चित्ता आहे, हत्ती आहे, एक शिंगी गेंडा आहे आणि दुसरं काय आहे? जंगली म्हैस. हे पाच प्राणी यांची शिकार करायला खूप अवघड असते. सहजासहजी यांची शिकार करता येत नाही, म्हणून त्यांना बिग फाईव्ह असं म्हटलेलं आहे. आता मग या बिग फाईव्हचं वर्णन करायचंय. एका एका प्राण्याचं आपल्याला काय करायचंय? वर्णन करायचंय. असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला पुस्तकामध्ये. मग त्याचं उत्तर कसं द्यायचं? तर सिंह, चित्ता, गेंडा, त्याच्यानंतर जंगली म्हैस, त्यानंतर हत्ती, हे बिग फाईव्ह आहेत, कारण यांची शिकार करणं खूप अवघड आहे. त्यानंतर सिंह, सिंहाबद्दल आता आपण वर्णन करू. सिंह काय? सिंहाचं कुटुंब सुमारे 30 जणांचं असतं. म्हणजे त्याचं एकंदरीत कुटुंबामध्ये सदस्य किती आहेत? 30 जणांचं कुटुंब असतं सिंहाचं. आणि दिवसामध्ये सिंह किती तास झोपतो? आळसून पडलेला असतो 20 तास. म्हणजे इतका आळशी आहे तो सिंह. काय म्हणतो आपण? जंगलाचा राजा. तो किती तास आळसून पडलेला असतो?
20 तास.
20 तास पडलेला असतो. म्हणजे त्यानंतर बघा, तो कमी शिकार करतो. बघा, त्याच्या घरचेच जास्त शिकार करून आणतात पैकी ते 30 सदस्य पैकी, आणि आयती खातो, आहे का नाही? सिंह जास्त शिकार करते, म्हणून तो 20 तास आळसून पडलेला असतो. तो कमी शिकार करतो आणि त्याला जंगलात एकही शत्रू नाही. सिंहाला जंगलामध्ये एकही शत्रू नाहीये, माणूस सोडला तर. माणूस सोडला तर त्याला जंगलामध्ये कुणीच शत्रू नाही, हे लक्षात घ्या. मग सिंहाला जंगलात एकही शत्रू नाही असं सिंहाबद्दल झालं. सिंहाचं वर्णन केलं. बिग फाईव्ह पैकी एका फाईव्हचं आपण एका प्राण्याचं आपण काय केलेलं आहे? वर्णन केलेलं आहे. आता चित्ता फार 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 चपळ असतो. चित्त्यासारखा चपळ कोणीच नाही. एवढा चपळ असतो, त्याचा ताशी 100, बघा 100 किलोमीटर वेगानं तो काय करतो? धावतो. आणि म्हणून चित्ता हा सगळ्या प्राण्यामध्ये काय असतो? चपळ असतो. चित्त्याच्या पाठीवर ठिपके ठिपके असतात आणि त्याची शेपटी कशी असते? लांब असते. आपण चित्ता या प्राण्याचं वर्णन करायला होतो. चित्ता या प्राण्याचं वर्णन करताना म्हणायचं तो खूप चपळ असतो, त्याचा ताशी वेग 100 आहे, त्याच्या पाठीवर ठिपके ठिपके असतात, त्याची शेपटी लांब असते आणि तो आपलं अन्न म्हणजे सावज, लक्षात आलं का, त्याची शिकार करतो. ते दुसऱ्या प्राण्याची शिकार करून काय करतो, त्याला तो झाडावर नेतो. कुठे नेतो? झाडावर नेतो. तो शिकार ओढत ओढत त्याला कुठे नेतो? झाडावर नेतो. आणि त्याची शिकार करण्याची पद्धत फार भयंकर आहे. तो काय करतो, एखाद्या प्राण्यावर झडप टाकतो. झडप टाकल्याच्या नंतर त्याला गुदमरून मारतो आणि गुदमरून मारल्याच्या नंतर त्याला जर ती जी शिकार केलेली आहे ती जर खायची नसेल ना त्याला, तर तो पाला पाचोळ्या झाकून ठेवतो आणि मग भूक लागल्याच्या नंतर तो काय करतो, पुन्हा ती केलेली शिकार काय करतो, खातो. एवढा हुशार चित्ता असतो. म्हणून बिग फाईव्हच्या जे काही प्राणी आहेत त्यांचं वर्णन करा म्हटल्याच्या नंतर आपल्याला असं वर्णन करता आलं पाहिजे. आणि म्हणून हा दुसरा प्रश्न सुद्धा आपण सोडवलेला आहे. लिहून घ्या, लिहून घ्या सगळे.